अधिकार असतो आणि एका भारत ही एक सशक्त लोकशाही आहे आणि त्याच्यात प्रत्येकाने आपलं मत मांडायचा त्याला अधिकार संविधानाने दिलेला आहे त्याच्यामुळे तो आपण सगळ्यांनी ऐकूनही घ्यायचा असतो आणि त्याच्यावर चर्चा होत असते सर मी ट्विट नाही काय कुठला ट्विट तुम्ही शब्द नाही वापरले स्टेटस ठेवले हे मी म्हणत नाहीये माझ्या आईने मला जो सल्ला दिला तो काल मला विमानात बसवल्यावर आठवला तो मी ट्विट केला मी वर माझा पर्सनल स्टॅटस येतो एका सशक्त लोकशाहीमध्ये स्वतःच मत मानणं ह्याच्यात गैर काय आणि एक भावना असते वर्धापन दिनाचा वर्धापन दिन साजरा होतो खरं तर दोन वर्धापन दिन साजरा होत आहेत पुढच्या वर्षीचा वर्धापन दिन आम्हाला राष्ट्रवादीचा एकत्रित बघायला मिळेल अशी अपेक्षा तुमची अपेक्षा असेल तर मी जी माझ्या जे वरिष्ठ आहेत त्यांना कळवी कार्यकर्त्यांची अपेक्षा आमदार जे आहेत ते बोलताना पाहायला गेल्या सव्वीस वर्षात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या ज्या नेत्या पदाधिकारी कार्यकर्ते ही संघटना आहे ही संघटना आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली गेले सव्वीस वर्ष कार्यरत आहे सव्वीस वर्षात प्रत्येकाचा प्रत्येकाचं खूप मोठं योगदान आहे दिस इज टीम वर्क कोणी व्यक्ती एक सगळं करू शकत नाही त्याच्यामुळे सगळ्यांचं खूप मोठं योगदान आहे टीम टीमवर्क आहे आज मला आवर्जून कैलासवासी आर आर पाटलांची आठवण येते अनेक असे लोक असतील जे पक्षाचे अध्यक्ष राहिले या पक्षात आज ते आहेत आहेत मेरे लि त्या गोष्टी आज काही काढायच्या नाहीत प्रत्येकाचं योगदान आहे त्याचा त्याच्या कष्टाचा मान सन्मान झाला पाहिजे मता हो या मताची मी अनेकांची इच्छा अशीच आहे अनेकांची इच्छा अशीच आहे की दहा जूनला निर्णय होईल म्हणजे दहा जूनला मोठी बातमी समोर येईल असं वाटत होतं अनेकांची इच्छा आहे कार्यकर्त्यांची इच्छा आहे अनेक आमदारांनी देखील बोलून दाखवले तुम्हाला काय वाटतं साहेबांनी यापूर्वी सांगितलं की काही निर्णय काही निर्णय घेण्याचे अधिकार आता ताईंकडे आहेत मी निर्णय प्रक्रियेमध्ये नाही असं साहेब म्हणाले होते मला असं वाटतं की ज्या काही भावना असतील त्या पक्षाच्या मीटिंग्स मध्ये होत राहतात त्यामुळे सगळ्या मी केलं तर चौदा पंधरा दिवस नाहीये तुम्हाला माहिती आहे ऑपरेशन इंदूर साठी पहिलं ब्रीफिंगसाठी मी दिल्लीला गेले आणि तिथून सलग अकरा दिवस मी देशाच्या बाहेर ऑपरेशन सिंदूरसाठी होते परत आले एक दिवस मत दोन दिवस मतदारसंघात झालेल्या दुष्काळ आपला जो पाऊस आला पूर सारखी परिस्थिती झाली त्याची सगळ्याची पाहणी करण्यात दोन दिवस गेले आणि कलेक्टरांकडे फॉलोअप ते नाही झालं की सिलेक्ट कमिटी इन्कम टॅक्सचं बिल आणायचं आहे कारण का ते एक जुलैच्या आधी इन्कम टॅक्सचं बिल आलं नाही तर ते इम्प्लिमेंट होणार नाही त्याच्यामुळे कालचा माझा पुरा दिवस गेला मी काल रात्री उशिरा इन्कम टॅक्सचं बिल करून इथे आले हा कार्यक्रम करून मी का पाऊण वाजताच निघणार आहे कार्यक्रमातून कारण का आज सात वाजता माननीय प्रधानमंत्र्यांनी आमच्या सगळ्यांचं डीब्रीफिंगसाठी बोलवलं आहे सात वाजता कारण ह्या सगळ्या दौऱ्यामध्ये काय फीडबॅक देशातून आलेला आहे त्याचं एक डीब्रीफिंग ऑलरेडी डॉक्टर जयशंकरजींना झालेलं आहे आणि त्यानंतर आज माननीय प्रधानमंत्र्यांनी आम्हाला सगळ्यांना जे जे खासदार या ऑपरेशन सिंदूरच्या जी ग्रुप सेवन जे साती ग्रुप गेले होते त्या सगळ्यासाठी आम्हाला आज सात वाजता बोललेलं आहे त्याच्यामुळे मी पक्षाचा कार्यक्रम करून लगेच पावणे दोन वाजता निघणारे कार्यक्रमातूनच त्याच्यामुळे या सगळ्या प्रक्रियेमध्ये गेल्या एक पंधरा एक दिव पंधरा सोळा दिवसामध्ये ना संघटनेशी कुणाशी बोलायला ना घरात कुणाला ना नवरा न मुलं कुणाशीच बोलायला गेला पंधरा दिवसात खरंच वेळ लागला चार पाच आमदारांची भूमिका आहे काळा दिवस आहे लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे लोकशाहीत लोक पाच आमदार आहेत ते चार पाच आमदार आहेत त्यांची भूमिका वर्धापद कोणी दादा हा चोवीस वर्ष वर्धापद आठवण रोजच येते सगळ्याच भावांची मला सहा भाऊ आहेत त्यांची सगळ्यांची आठवण रोज येते दादा फोन करणार का शुभेच्छा द्यायला ताई माझ्या सगळ्यांचीच बोलणं होत असत कारण का नाही नाही सगळ्या शुभेच्छा भाऊबीजेच्या दिवाळीच्या वाढदिवसाच्या वर्धापन दिनाच्या इंडिपेंडन्स डेच्या रिपब्लिक डेच्या सगळ्या शुभेच्छा मी सगळ्यांना देतो रेल्वेचे एक्सपर्ट इथे ते रेल्वे कमिटीवर आहेत त्यांना विचारा मामोल दादाना विचारा रेल्वेचं आम्ही आता फ्लॅग हॉइस्टिंग करतो फ्लॅग हॉइस्टिंग करत तुतारी घुमू देतारी तुतारी घुमू देतारी तुतारी महाराष्ट्राचा <म्राश्टा> हुंकार थरथरे दिल्लीचा दरबार महाराष्ट्राचा हुंकार थरथरे दिल्लीचा दरबार सत्याची ताकद न्यारी हा योद्धा कण यो यो भारी अरे सत्याची ताकद न्यारी हा योद्धा कण भारी दे तू तारी तू तारी घूम दे तू तारी तू तारी पवार साहेबांची तू तारी घूम दे तू तारी तू तारी घूम दे तू तारी तू अरे कॅमेरा माझ्या सारखा नाही अरे महाराष्ट्र धामाचा गंध त्यांच्या कामाचा गंध रात्रंदिनखनी ज्यांनी जनते सतीला आनंद जनते सतीला आनंद त्यांच्या दिग्विजयासाठी ही काळाची ललतारी तु तु ुमुदे तुतारी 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 पवार साहेबांची तुतारी राष्ट्रवादीची तुतारी सह्याद्री समर्पित प्रज्ञ राहुने सुख दुःखात चढ उतार एक समान अविचल वादळ वाऱ्यात आधार वाडाची सावली आमला प्यारी घुमू तुतारी तुतारी घुमू तुतारी तुतारी पवार साहेबांची तुतारी राष्ट्रवादीची तुतारी घुमू तुतारी तुतारी घुमू तुतारी तुतारी पवार साहेबांची तुतारी

यदिताय पंजाब सिन्ध गुजरात आगलौत्कलभङ्गलयमुनानङ्गज्जल जल वितरङ्गे जागे तव शुभ आशिष मारे कार तव जय गाता जय सो थँक्यू सो मच